नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. आंबी मंगरूळ रस्त्यादरम्यान मोठ्या आकाराच्या खड्ड्यामुळे वाहतूक कोंडी आणि या ठिकाणी अपघाताला निमंत्रण भेटत आहे. या रस्त्यावरनं मोठ्या प्रमाणात खडी क्रशरची वाहतूक होते आणि या रस्त्यामध्ये अनेक दुचाकी, चारचाकी आदळून अपघात होत आहेत. आंबी मंगरूळ रस्त्यादरम्यान अनेक अशा मोठ्या आकाराचे खड्डे आहेत. या खड्ड्यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे खडी क्रशर यांची वाहतूक या ठिकाणी होत असून रस्ता मोठ्या प्रमाणात खचलेला आहे. तर आता या ठिकाणी ही इको गाडी आहे. ह्या इको गाडीला इथून जर जायचं म्हणलं तर इंजिनला घासू शकतं. काय सांगाल नेमकं, म्हणजे कसा प्रवास आहे? काय नाव तुमचं? कसा प्रवास आहे, काय सांगाल?
खूप अवघड आहे, कारण खड्ड्यातून आता गाडी जाऊ शकत नाही. जोपर्यंत ती गाडी पुढे जात नाही तोपर्यंत जाणं मुश्किल आहे. आणि रोज असाच प्रवास करावा लागतो.
तर मोठ्या आकाराचे खड्डे पडल्यामुळं वाहतूक कोंडी निर्माण होते आणि हा खड्डा साधारण 12 फुटाचा असन आणि खाली या ठिकाणी 2 फूट खोलीचा खड्डा आहे. कसा प्रवास आहे, काय काय कसा प्रवास आहे, काय सांगाल? कसा प्रवास, पाठीमागे बसलात, कसं वाटतंय?
काय कमरेला त्रास होतो, गाडी एवढा तर काय होणार?
बरं, असे खड्डे किती ठिकाणी पडलेले?
असे इथे पण पडले, तिकडे पण पुढे पण पडले ते खडे. हो.
तर MIDC कडे हा रस्ता आहे आणि जे सचिन बारवकर साहेब आहेत, या बारवकर साहेबांनी या ठिकाणचा हा रस्ता नीट केला पाहिजे, पण रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती झाली. कसा प्रवास आहे, काय सांगाल? काय नाव तुमचं? प्रवास कसा आहे?
प्रवास काय धोकादायकच आहे.
जीव धोक्यात घालून या ठिकाणी प्रवास केला जातोय. तर जे इको कार जी आहे, इको कार या ठिकाणी थांबलेली आहे आणि नागरिकांना व्यवस्थितपैकी गाड्या चालवता येत नाहीत, गाड्या खाली घासल्या जात आहेत. अनेक गाड्या या ठिकाणी नादुरुस्त होत आहेत. नागरिकांचे मणक्याचे आजार बळावलेले आहेत. ज्या गाड्या मोठ्या आहेत त्या जातात, पण ज्या दुचाकी आहेत, चारचाकी आहेत, या गाड्यांचा या ठिकाणी अपघात होत आहे. मोठ्या प्रमाणात हा रस्ता निसरडा चिखलमय झालेला आहे, नागरिक त्रस्त झालेले आहेत. तर लवकरात लवकर आंबी मंगरूळ रस्ता हा जो अवजड वाहतूक म्हणजे स्टोन क्रशरची वाहतूक होत असते. अनेक वेळा ह्या हायवाचे पाटे मोडले जातात, अनेक वेळा हायवा या ठिकाणी फसून पलटी होण्याचे प्रकार घडत आहेत. तर लवकरात लवकर या ठिकाणचा रस्ता दुरुस्त करावा. आंबीपासून मंगरूळपर्यंत जाईपर्यंत या ठिकाणी रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे.
काय रस्त्याबद्दल काय सांगाल, कसा प्रवास आहे? तर काय कसं आहे? तर जे गाडी चालवून काय रस्त्याबद्दल कसा प्रवास आहे?
खूपच प्रॉब्लेम आहे, खूप प्रॉब्लेम होतो.
काय नाव तुमचं?
माझं नाव पल्लवी कदम, मी जनरल हॉस्पिटलला कामाला आहे स्टाफ नर्स म्हणून. पण खूप प्रॉब्लेम आहे रस्त्यामुळे, जाणं येणं खूप कठीण होतं, टाइम खूप होतं.
किती ठिकाणी असे खड्डे पडले?
खूप ठिकाणी आहे, सगळाच रस्ता मोस्ट ऑफ असाच आहे.
कुठून कुठपर्यंत अशी रस्त्याची दुरावस्था?
इथे पण आहे, मंगरूळच्या कोपऱ्यावरती पण आहे.
तर मोठ्या प्रमाणात रस्त्याची दुरावस्था आहे. तर काय या रस्त्यावरनं वाहतूक करत असताना काय सांगाल, रस्त्यावरनं कशी वाहतूक आहे काय?
अतिशय खराब परिस्थिती आहे. रोज आम्ही जातो, रोज ट्रॅफिक जाम असते आणि पाठ पण दुखते, पुढे बसावं लागतं, मागे बसताच येत नाही आम्हाला, एवढे रस्ते खराब आहेत.
बरं, या खड्ड्याबद्दल काय सांगाल?
आता काय सांगायचं?
किती खड्डे आहेत? तुम्ही इथं ये जा करताना किती खड्डे लागले?
खूप मोजायचे काय ते खूप.
तर मोठ्या प्रमाणात हे जे मोठ्या आकाराचे खड्डे आहेत यामुळे वाहनं नादुरुस्त होत आहेत, नागरिक त्रस्त झालेले आहेत. तर MIDC लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती केली पाहिजे, काय सांगाल?
करायलाच पाहिजे ताबडतोब.
तर हे हायवा आहेत आणि ज्या छोट्या गाड्या आहेत त्यांना मोठी या ठिकाणी सर्कस करावी लागत आहे. तर लवकरात लवकर तर हायवावाले पण आहेत आणि दुचाकी स्वार पण आहेत. कसा प्रवास आहे या ठिकाणचा, काय कसा आहे प्रवास?
प्रवास घाण आहे, आम्ही पागल होतोय या ट्रॅफिकमुळे, काय सांगायचं आता. बोल बोल बोल.
खड्ड्यामुळे काय
प्रवास नाही इथे टिप्परमुळे.
ऍक्सिडेंट व्हायचे चान्सेस आहे. उद्या काही झालं, आम्ही मायबाप सोडून एवढा लांब येतो, पण आता एवढे खड्डे काही भरण्याचं काही हे नाही. सरकारने बघितलं पाहिजे इथल्या ग्राम ग्राम काय म्हणते त्याला,
MIDC रस्ता आहे.
MIDC.
MIDC Sachin Baravkar हे झोपलेले आहेत का असा नागरिकाकडनं सवाल होत आहे. या रस्त्यावरनं मोठ्या प्रमाणात गौण खनिजची वाहतूक होत आहे आणि ही वाहतूक होत असताना मोठ्या प्रमाणात इंजिन, ज्या छोट्या गाड्या आहेत त्यांचे इंजिन घासले जातात या ठिकाणी आणि भीषण अपघात होण्याची स्थिती आहे. या खड्ड्यामुळे वाहतूक कोंडी आणि अपघाताला निमंत्रण भेटत आहे. जे या ठिकाणी पेट्रोल घेऊन जाणाऱ्या ज्या टँकर आहेत, कसा प्रवास आहे, काय नाव तुमचं?
माझं नाव सागर आहे. खूप त्रासदायक प्रवास आहे, म्हणजे छोट्या गाड्यांना तर खूप त्रास होतो.
बरं, किती खड्डे आहेत इथून ह्या रस्त्यात?
भरपूर, एक मोजून पण संपायचे नाही आणि खूप मोठे मोठे पण आहेत असं.
बरं, काय ह्या खड्ड्यामुळे अपघात होतात, वाहतूक कोंडी
होतं, वाहतूक कोंडी तर होतेच ना, बघा ना आता पूर्ण लाईन लागलेली आहे.
या खड्ड्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. हा रस्ता पूर्ण खचत आहे आणि रस्ता खचल्यामुळं या ठिकाणी नागरिकांची, वाहन चालकांची गैरसोय होत आहे. या छोट्या गाड्या आहेत, छोट्या गाड्या कोणत्या रस्त्यातनं न्याव्या अशी या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे. बघूयात MIDCच्या वतीनं ह्या रस्त्याची केव्हा दुरुस्ती होते? कसा प्रवास आहे, काय सांगाल, काय नाव तुमचं?
चौधरी.
कसा प्रवास कसा आहे रस्त्यावर?
कसं आहे, पार नको झालंय पार.
किती खड्डे आहेत?
लय खड्डे, हजार खड्डे असतील.
बरं, MIDC कडे रस्ता आहे, MIDC लक्ष देत नाही.
नाही देत, काय नाही, ते खड्डे सुद्धा नाही भरीत.
वारंवार अपघात होतात काय?
लय लय वेळा झालं. हे काय मी काल पडलोय, मला लागले.
तर हे नागरिक आहेत या ठिकाणी, त्यांना अपघात झाल्यानंतर पायाला मोठी जखम झालेली आहे. काय प्रशासनाकडे मागणी?
आम्हाला काय रस्ता करून द्यावा त्यांनी हो, दुसरं काय नाही.
या खड्ड्यामुळं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे. तर लवकरात लवकर रस्त्याची दुरुस्ती करावं.
पाय कट करायची बारी येणार आहे त्याच्यात डायरेक्ट.
कोणतं काय?
शेटेवाडी.
शेटेवाडीचे हे नागरिक आहेत. या अपघातामुळं त्यांच्या पायाला गंभीर जखम झालेली आहे. अनेकांनी या रस्त्यावर जीव गमावलेला आहे. ह्या एवढ्या मोठ्या खड्ड्यामधनं हे हायवा जात असताना बाजूच्या वाहनांना दगडं उडून लागतात. तर MIDCनी त्वरित हा रस्ता दुरुस्त करावा या ठिकाणी मागणी होत आहे. स्थानिक नागरिक या ठिकाणी त्रस्त झालेले आहेत. तर बघूयात, मोठ्या प्रमाणात स्टोन क्रशरची वाहतूक होते. गौण खनिज कोट्यावधी रुपयाचा मुद्रांक दिला जातो, पण प्रशासनाकडनं या रस्त्याकडे कानाडोळा केला जातो. या स्टोन क्रशरच्या ज्या गाड्या आहेत त्यांचे टायर फुटले जातात आणि यामधनं भीषण अपघात होतात. स्टोन क्रशरच्या गाड्यांचा मेंटेनन्स होतोय. कसा प्रवास आहे, काय सांगाल, काय नाव तुमचं?
विनय माने.
हा, कसा प्रवास आहे?
प्रवास एकदम बेकार, रस्ते लय खड्डे आहेत पुढं माग एकदम.
गाडी पलटी होण्याची
शक्यता आहे, खूप आहे, खूप.
बर, गाडी पलटी होण्याची शक्यता आहे. कसं पाठीमागं बसल्यास कसं वाटतंय तुम्हाला?
रोड तर लय बेकार झालाय, लय भीती वाटते ह्या रोडला यायला, पण काय करू, इकडे आता कंपनी आहे तर यायच लागते. रेल रिक्षी वाटते सर.
गाडीमध्ये बसणाऱ्यांचे जे आहेत, तर या ठिकाणी गाडी मध्ये बसणारी जी लोक आहेत यांना मणक्याचे आजार बळवलेले आहेत. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे.